तर फ्रेंड बघू शकताय, हे हॉटेलमधून येताना फुलं आणले, ह्याला घेऊन बसले बघत. मला काही झोप येईना झाली. झोप रोज पण येत नाही. काय येत नाही आहे माहिती आहे का? मला खूप आणि खूप टेन्शन आहे. माझ्यासारखं आयुष्य कुणाचं नसावं, कुणाच्या आयुष्यात एवढे वाईट दिवस येऊ नये जसं मी जगते. काय भेटलं असेल त्या लोकांना माझं एवढं आयुष्याचं वाटोळं करून. आणि मी माझं मत मांडलं तर वरून मलाच धमक्या देते जीव मारायच्या असं तसं. आणि माझ्या बापाकडनं हुंडा घेऊन लग्न करून एवढं वाईट करून मला सोडून दिलं, माझ्या पोरांना पण सोडून दिलं. कुणालाच विश्वास नाही येत ह्या गोष्टीचा की मला खरोखर सोडून दिलंय, खरोखर माझे दोन लेकरं आहेत, खरोखरच त्या लेकरांना बघत नाहीये, खरोखर एवढा निर्दयी कसा असू शकतो, असा बाप कुठंच बघितला नाही असं म्हणतात, मला कमेंट करतायत. पण खरं कोणालाच माहिती नाहीये की खरोखरच माझ्या लेकरांना रस्त्यावर सोडून दिलंय त्या माणसाने. ठीक आहे, मी चुकले असेल, त्यांची माझी शिवीगाळ झाली असेल, तुम्ही झाले असेल, ह्याच्या व्यतिरिक्त काही झालेलं पण नव्हतं. कुठं सासरी दारू पिऊन न्यायला आले म्हणून त्यांचा पाय मोडला आणि मी अपशकुनी ठरले तिथं. त्यांनी मला सोडून द्यायचं ठरवलं, सोडून द्यायचा निर्णय घेतला आणि शेवटी मला माझं रडगाणं मी जगासोबत व्यक्त करत नाही. मला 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 न्याय तुम्ही देणारच नाही आहे हे पण मान्य आहे मला, पण का का कोणावर अन्याय करावा असा? एक बाप असून, जन्म दिलेला असून कधीच त्या लेकरांना तुटकं श तुटका कपडा घेतला नाही, कधी वही घेतली नाही, कधी पेन घेतला नाही. लेकरं कसे आहेत, काय करतेत, कोण्या अवस्थेत जगतेत कधीच विचारलं नाही. एवढा निर्दयी मनाचा माणूस कसा असेल तो, एवढा टाकून दिलेला आणि माझ्यासारख्या चांगल्या पोरीच्या नशिबाला आला. मला सगळे वाईट वाईट कमेंट करतात, वाईट वाईट बोलतात, पण त्यांना का कळत नाही की बाबा हिच्यावर काय वेळ आली, ही कोण्या सिच्युएशनमध्ये जगते, हिला हिचा काय प्रॉब्लेम आहे, का कळत नाही आहे लोकांना. मला सपोर्ट करण्याऐवजी वाईट वाईट कमेंट करतात. त्यांनी मला इतक्या धमक्या दिल्या त्या दिवशी, एवढा घाण घाण बोलला मला, तुला काहीच देत नाही, तुला जीव मारून टाकतो, आमचा व्हिडिओ टाकल्यावर तुझ्या माणसं बाळतीवरच ठेवलेत मी, कसलं कुणाकडून कुणाखाली झोपायचं त्याच्या खाली झोप, काय करायची ती कर, असलं वाईट वाईट बोलला मला. मी त्या दिवशीपासून व्हिडिओ टाकला नाही, पण आता खूप थकले, मला खूप टेन्शन आलं होतं. आणि तुम्हाला माहीत नाही एकटं आयुष्य काय असते ते. मी एवढ्या कमी वयामध्ये एवढं काही सोसते ना, माझ्या एवढं कोणीच कोणीच सोसणार नाही, कोणीच. खूप त्रास झाला आहे, खूप काही गोष्टी सहन करावं लागल्यात मला फक्त त्या माणसामुळं. बरं माझं तर माझा विचार केला नाही, पण त्या पोरांचा सध्या कधी त्याने विचार केला नाही, कधीच विचार नाही केला, पुढच्या शिक्षणाचा नाही, सध्याची सिच्युएशन काय. बरं मी एक त्यानं टाकून दिले म्हणून मी कुठं त्यांना टाकून देणार आहे सांगा ना तुम्ही. कसं का असं कुठं का असं मी त्यांच्यासाठी काम करते, कष्ट करते. मला इथं हे टाईम होते, आता संध्याकाळचे बारा वाजलेत, इत इतका टाईम होते मला झोपायला. आणि स्वतः वैयक्तिक काम करून पैसे मिळवणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. मी जेव्हा सासरी होते त्यावेळेस मला कधीच सुखानं सांभाळलेलं नाही. मला खूप त्रास दिला, खूप मारलं मला सगळ्यांनी. माराच्या भेनं भेनं मी माझं सासूर सोडून दिलं. मला वाटलं माझा नवरा कधीतरी सुधरल, पण मला वाटलं नव्हतं एवढं माझ्या आयुष्याचा खेळखंडोबा तो माणूस करल म्हणून. माझे लेकरं नसते तर मी जीव दिला असता, काही बी केलं असतं, पण त्याने एवढी मोठी फाशी लावून ठेवली माझ्या गळ्याला. ही बाळूमामानं त्याला नरकात सध्या जागा देणार नाही. आमचं बघा, त्याला एक दिवस लय वाईट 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 शिक्षा देणार, इतकी वाईट की त्यांनी कधी स्वप्नात बी नाही विचार केला पाहिजे. माझ्या आईवडिलाची परिस्थिती बघून, माझ्या भावाची वागणूक बघून या लोकांनी आमच्या परिस्थितीचा गैरफायदा उचलून माझ्या पोरांचा हक्क मला देत नाही, मला घटस्फोट देत नाही. आणि परत मी व्हिडिओ टाकला, मी माझं मत मांडलं की मला वरून जीव मारायच्या धमक्या देतात, घाण घाण बोलतात, माझ्या आईवडिलाला फोन करून त्रास देते ती लोक. दोन हजार अठरापासून मी इथं आहे आणि त्याच्या आधी मी जेव्हा सासरी होते तेव्हा माझ्या आईनं माझ्या बापानं एवढ्याच कठोर परिस्थितीतून आम्हाला साथ दिली, माझ्या लेकराला आणि मला. लेकरं पैदा केले हे नाही, त्याची शिक्षा माझ्या आईबापाला भेटली, मला भेटली आणि त्या लेकरांना तर तिप्पट भेटली. आज त्यांचं वय आहे एक आईपाशी राहायचं, बापापाशी राहायचं, आज ते कुठं राहतात लेकरं? त्यांच्या इच्छा अपेक्षा सगळं मारून जगत आहेत ते लेकरं. मी तरी काहीतरी करते, माझे हातपाय चांगले आहेत, तरुण रक्त आहे माझं, म्हणून मी जगते कसं तरी, पण त्या पोरांनी काय करायचं सांगा ना तुम्ही. आज माझ्या घरात पसारा नाही, मी एक टाइम एक दोन टाइम जेवण नाही करत, फक्त काम करते आणि माझ्या लेकरांना कोण देईल ह्याचाच विचार करते सारखं. माझ्या लेकरांचं कसं होईल मी धीर सोडला तर.
कोण येणार आहे माझ्या लेकरांना बघायला? मी त्या माणसाला विनंती केली शंभर वेळेस पोरांसाठी, पण त्याने कधीच कधीच ह्या गोष्टी मान्य केल्या नाहीत. सोशल मीडियावर तर मी आत्ता आले, दोन ते अडीच वर्ष झालं, अगर तीन वर्ष झाले असतील. पण ह्याच्या आधी ना माझ्याकडं कुठला मोबाईल होता ना मी व्हिडिओ बनवत होते ना मी एवढं स्टँडर्ड राहत होते. मी आता जसं मला बाहेर नोकरी करावं लागली, माझं शिक्षण कमी होतं, माझं राहणीमान आत्ता पण साधं आहे, एवढं काही स्टँडर्ड नाही आहे, पण थोडा बहुत चेंज केला आहे. इतका सासरवास होता मला, केस सोडण्याबद्दल, भांग पाडण्याबद्दल, सँडल घालण्याबद्दल, काटपत पिन केल्याबद्दल, ब्लाऊजला बंद बसवल्याबद्दल, घाण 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 शिव्या देणं, मारहाण करणं, खाण्यापिण्याबद्दल प्रत्येक गोष्टीमध्ये मला जात जुलूम होता. आणि ह्या जाचेला खूप कंटाळे होते. कदाचित मी हिथं आले नसते तर माझा जीव गेला असता, हे पण घडलं असतं. म्हणून मी आज हिथं आहे. म्हणतात ना, जे होते ते चांगल्यासाठी होते, पण मला ही अपेक्षा नव्हती. ह्याच्या जागेवर कोणी दुसरं असतं ना तर एवढं निर्दयीपणानं वागलं नसतं. किमान त्या लेकरा बाळाचं काय ते बघितलं तरी असतं. मी मी एवढी माणुसकी सोडली नाही. हवं तर मी लेकरं टाकून पळून जाऊ गेले असते, हवं तर मी लेकरं त्याच्या घरी नेऊन सोडून आले असते. मला हा लेकरं सध्या त्याच्या घरी ठेवून घेत नाही येतो. आणि जर मी लेकरं तिथं लावले तर ह्या लेकरांचं मातीमोल करणार, ह्या लेकरांना शिकवणार नाही, ह्या लेकरांचं उदरनिर्वाह करणार नाही, हा माणूस लेकरांचे हाल अपदा करणार, लेकरं माझ्या रस्त्यावर येणार. म्हणून म्हणून मी माझ्या लेकरांना कमराला बांधून जगायला लागले. हा जग दुनिया तर फक्त आणि फक्त वाईट विचार कराय, वाईट नजरेनं बघायला आहे माझ्याकडं. बाकी त्यांना काहीच घेणं देणं नाही कशाचं. मला मध्ये माझ्यावर कितीतरी बायकांनी संशय घेतला, कितीतरी जेंट्स वाईट नजरेने बघतात, कितीतरी माझी टिंगल टिवाळी होती, जिथं जाईन तिथं कामावर. खूप म्हणजे ही सत्य घटना आहे म्हणून मी बोलते. माझ्या गावातले माझे पाहुणे रावळे नातेवाईक ही सगळे व्हिडिओ बघतात, पण त्यांना मला एकच संदेश पोहोचायचा आहे ह्या व्हिडिओमधून. हा व्हिडिओ तर तुमच्यासाठी नाही आहे ना, गावातल्यासाठी नाही ना नातेवाईकासाठी नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त त्या त्या महिलापर्यंत पोहोचला पाहिजे, ते वि विधवा आणि घटस्फोटित आहे जे माझ्यासारख्या परिस्थितीतून जातात आणि ज्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काही ना काही जर कळकळ लागली तर हा व्हिडिओ शेअर होईल, व्हायरल होईल आणि ह्या गोष्टीतून एक शीख तरी भेटेल की बाबा जेव्हा संघर्ष असतो तेव्हा काय असतो ती. आणि मी तर संघर्षच करत आले ना, आज बी माझ्या जीवनात संघर्ष आहे. एवढा मोठा संघर्ष आहे की त्याची मोजमाप नाही कोणी करू शकणार, एवढा संघर्ष आहे माझ्या आयुष्यामध्ये.
सगळ्याला वाटते मी खोटं बोलते, व्ह्यूजसाठी बोलते, पण माझी जी कंडिशन आहे ते कुणीच नाही ओळखू शकणार आहे, कुणीच. अजून बी माझ्या घरात गॅस झालेला नाही. अजून बी जेव्हा मी पुण्यात राहत होते तेव्हा इकडून तिकडून भीक मागून ओळखीच्या ठिकाणाच्या माणसाहून आणत होते. ती बी मला किराणा आणणं होत नव्हतं, करून खाणं होत नव्हतं. मी कधी खायचं तर कधी उपाशी बसायचं, कधी कधी बाहेर खायचं. बाहेर मी किती पैसे घालविले खाण्यापिण्यासाठी. म्हणलं जाऊ द्या, आपण जर खाल्लं पिल्लं नाही तर आपलं शरीर वाटोळं होईल, आपण गळून जाताना मग आपल्या लेकरांना कोण आहे ह्याचा विचार करते. पण मी तशी आई नाही आहे. मी एक आईचं काळीज आहे. मला ना दुसऱ्यासारखं करता येत नाही, कारण त्या दोन लेकराचा लय जीव आहे माझ्यावर. त्यांना मला वाया नाही जाऊ द्यायचं. माझे डोळे पुसायला सध्या कोण नाही रडायला, तर एवढं माझं अवघड झालेलं आहे. त्या नीच माणसाला मी सोडत नसते आणि देव तर कधीच नाही सोडणार त्याला. त्या नीच माणसाची तुम्हाला रेकॉर्डिंग सध्या मी ऐकायला लावणार आहे. मला प्रॉब्लेम एकच व्हायला, मी कुठंतरी व्हिडिओज काढायला जाते, ते दाखवायचा प्रयत्न करते, तर काही ना काही अडचण येते, मोबाईलची तरी येते. आणि आता तीनशे ते चार दिवस झालं जॉबवर एवढं जर मला म्हणजे एवढं जर बेजारी चालली माझी की मला गेल्यापासून कंटिन्यू माझा हात चालूच असते. तरी मी कधी मधी लाईव्ह चालू करते गेल्यावर की बाबा चला थोडं तरी यावं. अशात तर मी लाईव्हला पण येत नाही, खूप दिवस झाले. आता माझा पूर्ण आधार तुटलाय. काय जग नाही तर ती माझ्या लेकरांसाठी जग नाही. त्या नासक्याने माझा डिवोर्स पण करणं झालाय, माझ्या लेकरांचा हक्क पण देणं झालाय आणि मला नांदाय बी नेत नाही. पण ह्याची ह्या मी शांत नाही बसणार. मी तर माझ्या माझ्या मनानं मी व्हिडिओ टाकत राहणार मी. आणि कायद्यानं पण चालूच आहे प्रोसेस. पण मी ना माझ्या लेकरांचं शिक्षण करायला लागले. ह्या नीच अवलादीच्या ह्या खालच्या थराच्या जर मी नादी लागले जास्त तर माझ्या लेकरांचं तिच्यात राह शिक्षण राहील. माझे शि लेकरं ह्या काळामध्ये शिकणार नाहीत, लेकरं अडाणी राहतील. ह्या हिशोबाने मी माझ्या लेकरांना शिकवण्याचा प्रयत्न करायला. पैसा तिकडंच चाललाय. मला घर नाही आहे राहायला, मी किरायाच्या घरात राहते. मला भांडे कुंडे नाहीत, अक्षरशः भांडे कुंडे. एवढी माझी परिस्थिती गंभीर आहे, एवढी वाईट परिस्थिती आहे. पण मी माझ्या मी घरात भांडे नसले तरी चालेल, पण खाणं पिणं, लेकरांचं शिक्षण, त्यांना काय काय लागते हे मी त्यांच्यापर्यंत पोहोच करणार आणि करणार. म्हणून मला पैसा पुरत नाही. नाहीतर ह्या ह्यानं ह्या नासक्याला, ह्या दळभद्री अवलादीच्याला नीट कराय मला काहीच वेळ लागणार नाही आहे. आणि माझं एवढं मन कठोर नाही आहे. ह्या नासक्याला काय वाटते पब्लिक तुम्हाला माहीत नाही. ह्या नासक्याला काय वाटते, माझ्या आईबापाची परिस्थिती गरीब आहे, मग ह्यांच्याच्यानं काय होणार आहे, ही काय करणार आहे. ह्याच्याच्या गांडीला लय खालून वरून गुदगुल्या होत्यात ह्या माजग्या मेलेला.
बारा बापाने पैदा केलेला नासका मेला. माझा घेतला नाही आणि तळतळाट एवढा मोठा. मला माझ्या माझी इज्जत घेऊन दोन लेकरं पैदा केलं. अरे लाच की जरा जीवाला, जनाची नाही तर मनाची तरी वाटू दे की गु खाव्या. तुझा बाप तर गेलाय मरून तोंड वासून, त्यांनी काही जमीन स्वतःसोबत नेली नाही लोकांचं वाटोळं करून. जन्माल्यापासून काय केलं रे भाड खाऊ तू लेकरांना, आणि वरून मला धमक्या देतो. कुत्रा कोणीकडला फोन उचलत नाही अजून, लग्न करून तोंड लपवून बसताय गु खाव्या कोणीकडचं. अरे तुझ्या तर का नाही गांडी तोंडातले आळेकड्या पळून सरणावर जाणार आहेत. एक दिवस दम काढ, तुझी पायली भरलेली भडाभडा उलटत असती. देव चांगल्या माणसाची परीक्षा घेतो, पण वाईटाला तेवढं सुख देतो, पण त्या वाईट माणसाची शेवटी काय हाल होतेत ना ते तुझ्या लक्षात येईन ज्यावेळेस तुझ्यावर वेळ येईन तशी, ती एवढं ध्यानात ठेव. भाड खाऊ कोणी काढलं. ह्याची तर रेकॉर्डिंग तुम्हाला दाखवते, थांबा जरा. मी ना माझ्याकडं फोन नाही आहे, मी आता गावी गेले ना मी सगळं करून ठेवलं. आणि ह्यांनी जर माईक मला जर काही केलं ना ह्यांनी तर ह्याला सुट्टीच नाही पुन्हा. हां, त्याच्यामुळे अगोदरच रेकॉर्डिंग मी ठेवून देते. ह्यांनी माझं एवढं वाटोळं केलं, मला ह्याला भ्यायची काय गरज आहे? मला बी बघायचं हा काय करतोय ती भाड खाऊ कोणीकडला. दोन हजार अठरापासून भांडण चालू आहे. गुखाव्या लाज लज्जा सोडून देऊन घरात बसलाय. अरे ह्याची जर लय ह्याची गळ ही जर ही बैल भाड्या जर खरंच मर्दानगी असती ना ह्याच्यामध्ये, तर ह्यानं बायको सोडून दिली नसती ना लेकरं सोडून दिले नसते, ह्यानं कमराला बांधून सांभाळले असते, ही बी सांगते. पण ह्याच्याच बोच्यात दम नव्हता म्हणून तर ह्याने मला सोडून दिलं, लेकरं बाळ सांभाळले नाहीत ह्यानी. ह्या गुखाव्याला फक्त रांडा रांड्या करायला पाहिजेत, ह्याला लपडी करायला पाहिजेत, ह्याला लग्न दुसरं करायचं, लोकाचं ह्या बाईची इज्जत घे त्या बाईची इज्जत घे, ह्याची कामच आहेत ती ह्या भडव्याची. म्हणून तर हा असाच राहायला लागलाय पालता परवेसान. मला दोष देतात, नाचती व्हिडिओ काढती असलं करती तसलं करती, पण ह्या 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 नासक्याला कधी दिसलं का मी लेकरं सांभाळते, लेकरं मोठे करते? आत्तापर्यंत मुलगी अकरा वर्षाची झाली, ह्या भडव्यानं तिला एक ड्रेस तरी घ्यावा. भडवा तिथं बसलाय. आणि ती छिन्नाल रांड बी मला माझ्या आईला म्हणली की मी पुरीला तिथं येऊन विचारीन का व्हिडिओ टाकते ना, आमचं नाव बी घ्यायचं नाही. आणि ह्या गुखाव्या रांडाने माझ्या लेकरा बाळाचं माझं वाटोळं केलंय, हिला हिचं दिसत नाही का गुखाव्या अवदासाला? मला म्हणती, मला धमक्या देती रांड, माझ्यापर्यंतच ये विचारायला, तुला सांगते मग काय असतंय ती. रंडी कुणीकडले लोकाचा तळतळ घेणारी आणि काकरी देणार काकरी देणार. अगं तुला काकरी द्यायची असती तर तू महागच दिली असतीस आणि मला सांभाळलं असतं सून म्हणून आनंदानं, पण तुझी लायकी नव्हती ग. तू आणि तुझा लेक धनाच्या मागं लागलेले पैदा केलेले, आमच्या कुठं मुळा मुहूर्ताला येऊन बसले होते कोणाला माहिती. आणि मी जे बोलते ना ते खरंच बोलते, एवढं लक्षात ठेवा. आणि मला तुम्हाला काय करायचं ना ते करू शकताय, हम्म एवढं पण सांगते. कोण माझ्या पाळतीवर राहतंय, कोण काय करते ते पण मला बघायचंच आता. बस झालंय बस. आमच्या गरिबीचा फायदा उचलायला ना. आणि खबरदार माझ्या मायबापाला विचारायचं नाही, मायबापाकडे जायचं नाही, कुठे यायचं ना तिथं माझ्याकडे यायचं आणि मला विचारायचं काय विचारायचं ती, मग तुम्हाला त्याची बरोबर प्रश्नाची उत्तरं मिळतील, समजलं का? आणि मला जीव मारण्याच्या धमक्यात ते लांबच ठेवा, कारण कसं आहे तुम्ही लोकांनी माझा छळ करून माझे संग दोन लेकरं पैदा करून माझं आयुष्याचं वाटोळं केलेलं आहे. त्यामुळं माझ्या हक्कासाठी मी बोलू शकते. जोपर्यंत माझा हक्क आहे तोपर्यंत बोलू शकते. ज्यावेळेस तुमचा माझा संबंध संपला ना त्यावेळेस मला तुमच्या लोकांचं नाव घ्यायची संबंध बी नाही. पण बस झालंय, दहा वर्ष होत आलेत आता. मा पोरगी अकरा वर्षाची झाली, पोरगं सात वर्षाचं ना सात आठ नऊ वर्षाचं झालं तरी रांडा मेल्याने आमच्या लेकरांबाळासाठी काही केलं नाही, लेकरांना विचारलं नाही कधी लेकरं कशी आहेत ती. आणि तिथं ठेवून घेते तर माझ्या आईबापाला भीक मागत येतं, आईबापा कोण हे आणा, आईबापा कोण ती आणा. झाट उपडी कुणी भिकार चोट अवलादीची. काय तर आमचं असलं आहे आणि आमचं तसलं आहे. ह्यांचं जर लय चांगलं होतं तर मग ह्यांनी का बरं का बरं बायको लेकरं सोडून द्यायची, सांभाळायचं ना मग. अरे ह्याला काही द्यायचं नाही, ह्याला लेकरांचा अर्धा खर्च उचलायचा नाही, ह्याला पोटगी भरायची नाही, ह्याला नांदवायचं नाही, ह्याला मोकळं सोडायचं का लोकांचं वाटोळं करायला? येते न येते न दिवस माझे वाईट दिवस आहेत. मी रडत फक्त ह्या नासक्यामुळं रडत नाही मी, ह्याचं मला काहीच दुःख नाही आहे. हा आयुष्यातून गेला काय राहिला काय, पण ह्याच्यामुळे जी माझ्यावर परिस्थिती आली ना त्या गोष्टीचं मला जास्त दुःख वाटते. मला वाटते मला जर नवरा चांगला भेटला असता, ह्याच्या जागी कुणी दुसरं चांगलं असतं तर कदाचित माझ्यावर ही वेळ आली असती. एवढ्यासाठी मला खूप वाईट वाटते बघा. असा नीच प्रवृत्तीचा माणूस माझ्याच का पायी ठेवलेला होता देवाने. काय कर्म एवढं वाईट केलं तर ती मला असं भयंकर माणूस भेटला, मला एवढा घाण टाकून दिलेला खतरनाक. मला ना खूप प्रश्न पडलेत ह्या गोष्टीवर, मी खूप टेन्शनमध्ये आहे. मला कुणीच वाईट कमेंट करू नका, कारण माझं खरं आहे. मला खूप चिरड आलेली त्या माणसाची. मी मी थकले सगळ्या गोष्टी करता करता. कित कितपत करू शकते एक बाई. आणि मला ना त्याचा जात जुलूम ह्या गोष्टी सहन होत नाहीत आणि होणार नाही म्हणून मी इथं राहते. तो माणूस कधीच बदलू शकत नाही. कुत्र्याचं शिपूट वाकडं ते वाकडंच राहणार आहे. त्यामुळं मी माझा निर्णय पक्का ठरवला आहे. पण मला ना डिवोर्स माझ्या लेकरांचा हक्क हा माणूस देत नाही आहे. तो स्वतः वैयक्तिक कुठलाही निर्णय घेत नाही. ना नांदवायला तयार आहे, डिवोर्स द्यायला तयार आहे, ना लेकरांचा सांभाळ करायला तयार आहे किंवा त्यांचा खर्च भरायला तयार आहे. अशा परिस्थितीत मी काय करायचं तुम्ही सांगा. माझं जर चुकत असलं ना तर कमेंटमध्ये तुमचं मत नक्कीच मांडू शकताय. आणि मला हा काय करतोय ते पण बघायचं आहे. तर चला, गुड नाईट. माझं जर कोणाला वाईट शिवाय वाटत असले तर वाईट वाटून घेऊ नका, कारण माझ्या जागेवर तुम्ही असता तर तुम्ही तर खरं आत्महत्या करून घेतला असता, एवढ्यापर्यंत गेला असता. पण मी त्या दोन लेकरांसाठी बघू त्यांच्याकडे बघून जगत आहे, एवढं मात्र नक्कीच खरं आहे. आणि नातेवाईक पाहुण्यासाठी हा व्हिडिओ नाही आवडला तर बघा, नाही तर बघू सध्या नका. तर चला, बाय, गुड नाईट.